आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मेथीची भाजी करणार आहोत. पण ही मेथी आहे ना जी समुद्रकिनारी जी रेतीवर केली जाते ती मेथी आहे, छोटी, आपली नेहमीसारखी नाही आहे. ही समुद्रकिनारची असते मेथी, ह्याला रेतीमध्ये उगवली जाते आणि ही पण भाजी इतकी टेस्टी बनते. तर ह्याला लागणारं साहित्य बघा, ह्या सात जुड्या आहेत मेथीच्या. एक खोबऱ्याचा पीस तुकडा घेतलेला आहे आपण, दोन लसणाच्या पाकळ्या म्हणजे हे चार लसूण होऊ शकतात, मोठे लसूण आहे. अद्रक घेतलं आहे मी आणि सा सात आठ मिरच्या आहेत आणि हे हळद घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल आणि हे लागणार आहे, मीठ लागणार आहे. बस इतकंच साहित्य लागणार आहे. आणि मस्तपैकी आपण आता मेथीची भाजी करणार आहोत. आणि ह्यात आणखीन आहे ना आपण एक बटाटा टाकणार आहोत. ओके, आता प्रथम आपण काय करणार आहोत, हे मेथीला साफ करणार आहोत. तर ही मेथी आहे ना आपल्याला कट करायची आहे. तर हे जे मुळे आहेत ना हे सगळे काढून टाकायचे, हे व्हाईट दिसते नाही इथेपर्यंत आपल्याला कट करून घ्यायचे पुरी मेथी, कारण आणि नंतर ही पाण्यामध्ये टाकायचे भिजत. आणि हा खोबरा आहे याला किसून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा कट करायचा आहे, बटाटे एकदम बारीक कट करायचे आहे, लसूण तर मी सोलून ठेवलेले आहे, अद्रकला पण हे करायचं आहे आणि हळदीला पण बारीक बारीक पीस करायचे. चला आता आपण आपली प्रोसेस चालू करूया साफसफाईची. ही बघा मेथी, ही मेथी आपण आहे ना आता साफ करून घेतलेली आहे. दोन तीन वेळा हिला धुवावी लागते, अशी कट केल्यानंतर दोन तीन वेळा धुवावी लागते, कारण ह्याला बारीक बारीक आहे ना रेती असते, त्यामुळे हिला धुवावी लागते. धुवून व्यवस्थित एकदम मस्त म्हणजे दोन तीन पाण्याने धुतल्यानंतर मग त्यातल्या ते जे रेतीचा गाळ असतो तो निघून जातो. अशा पद्धतीने मी पाण्यामध्ये तिला अशी भिजत ठेवलेली आहे परत धुवून. नंतर कांदा कट करून घेतलेले आहेत, हळद पण कट करून ठेवलेली आहे, मिरच्या आहेत आणि लसूण आणि अद्रक ह्याचं पेस्ट करून ठेवलेलं आहे, म्हणजे असं चेचून ठेवलेलं आहे. हे आपण एक बटाटा घेणार होतो त्या बटाट्याला पण मी कट करून ठेवलेले आहे. आणि खोबऱ्याचा मी पीस दाखवला होता तुम्हाला, तर त्या खोबऱ्याचा पीस पण मी आता किसून ठेवलेला आहे. आता आपली आपण ही भाजी करण्याची प्रोसेस चालू करणार आहोत. तर प्रथम आपण भाजी करताना ते मी हा पॅन ठेवलेला आहे गॅसवर. ओके, आणि आता मग आपण प्रथम काय करणार आहोत, हे बटाटे आहेत नाही थोडेसे तळून घेणार आहोत आणि त्यानंतर हे बाकीचे करणार, नाहीतर मग एकदम ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते शिजल्यानंतर एकदम असं गिजूक होतात, त्यामुळे थोडंसं तेलामधून फ्राय करून घ्यायचे. तर आपण प्रथम पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये तेल ठेवले आणि त्यामध्ये आपण हे बटाटे टाकत आहोत. ओके, हे बटाटे आपण थोडे भाजून घेणार आहोत. हे बघा आपले बटाटे पूर्ण भाजून निघाले आहेत. आता यांना आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. ही भाजी करताना ना सगळ्या घरभर वास उठतो, एकदम सुंदर वास येतो या भाजीचा, अतिशय सुंदर मेथीचा वास येतो.
आणि ही भाजी पण आपल्या केसासाठी पण खूप छान आहे, कारण याच्यामध्ये जास्ती कडवटपणा असल्यामुळे जसं कारलं कसं कडवट असतं त्याप्रमाणे आपल्याला ते कसं शरीराला चांगलं असतं, त्याप्रमाणेच ही मेथीची भाजी आहे. त्याच्यामध्ये आपण प्रथम आपण कांदा टाकणार आहोत. कांदा टाकलेला आहे, कांदा भाजून घेऊया. हे बघा, कांदा भाजत आला आहे ना, आता याच्यामध्ये प्रथम आपण मिरची नाही टाकायची, अद्रक आणि लसणाचं हे टाकायचं पेस्ट. आणि त्याबरोबर ही आपण हळद कट करून ठेवलेली आहे, कच्ची हळद आहे ही, मला भाजू द्यायचं. हा अद्रक लसूण आहे ना, हे पटकन भाजलं जातं. त्याच्यामध्ये आपल्या मिरच्या ॲड करायच्या. आता हे जरा भाजलं ना की ह्यामध्ये आपली आपण भाजी ॲड करणार आहोत. कच्ची हळद टाकले ना ते तिचा हळदीचा कलर पण उठतो बघा, आणि कच्ची हळद एकदम छान असते. आता याच्यामध्ये आपण आपली भाजी धुवून ठेवलेली आहे आपण, ती आपण टाकूया. आता यामध्ये हे बटाटे टाकूया पहिले, त्यानंतर ती भाजी टाकायची. ह्याला पण ते मिरच्या लागल्या जातात. ओके, आपण भाजीला ॲड करूया आणि भाजी त्यामध्ये टाकूया. आपण ह्याला घालूया मस्तपैकी भाजीला धुवायचं, त्याच्यामधली पूर्ण रेती काढायची. तर आपण ह्याला घालूया.
तेव्हा भाजी आपण पूर्ण भाजीला मॅच करत आहोत. आपल्या हळदीचा कलर पण उठला आहे त्यामध्ये, कच्च्या हळदीचा मस्तपैकी. त्यामध्ये फक्त आपल्याला दोन गोष्टी टाकायच्या राहिलेल्या आहेत. एक म्हणजे मीठ आणि दुसरं म्हणजे खोबऱ्याचा किस. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी आपण सोडूया शिजण्यासाठी. ओके, आता याला शिजू द्यायचं. यामध्ये आपण चवीनुसार आता मीठ टाकत आहोत. आणि यामध्ये आता हे थोडं पाणी आटलं की आपले बटाटे पण आपण फ्राय केलेले आहेत, त्यामुळे पटकन शिजणार. आणि हे पण, कारण हे दांडे आपल्याला वाटतात कवळे वगैरे असं असं, पण ते शिजाय कडक असतात, थोडंसं मऊ व्हायला पाहिजे मेथीचे. तर हे पाणी थोडंसं आटलं की ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकायचा. आता ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा आपण किसून ठेवलेले ते ओलं खोबरं किस टाकत आहोत. आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुका खोबऱ्याचा किस टाकला तरी पण चालतो, पण ह्या भाजीला किस खोबऱ्याचा किस टाकल्यामुळे खूप छान होते. जसे आपण मुळ्याच्या भाजीमध्ये पण टाकतो ना त्या पद्धतीने. आणि मस्त टेस्टी भाजी होते, वास पण मस्त घमघमीत येतो या भाजीचा. विटॅमिनवाली भाजी, मेथीची भाजी मस्तपैकी. आता यातले हे थोडंसं पाणी आटू द्या, आपली भाजी रेडी. आपली किती सुंदर भाजी झालेली आहे मेथीची, मस्तपैकी लुक्स पण त्याच्यामध्ये दिसतोय इतका सुंदर, आणि वास पण इतका घमघमीत सुटलेला आहे, मस्त वास येतोय, इतका सुंदर वास येतोय. भाजी आपली पूर्ण झालेली आहे. आता तुम्ही म्हणाले एवढी एवढीशी भाजी, एवढीशी नाही, थोडीशी भाजी जरी ताटामध्ये घेतली ना तरी पण आपण चार चपात्या खाऊ शकतो, इतकी सुंदर लागते ही भाजी. <clears throat> आता आपण गॅस घालूया. मस्तपैकी भाजी झालेली आपली, दिसते तुम्हाला. आता मी काही प्लेटमध्ये घेऊन नाही दाखवते, असंच बघा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीच पण अशा पद्धतीने भाजी करून खा.